पनवेल विधानसभा मतदारसंघात मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्वच मतदान केंद्रांवर मतदार गर्दी करून आपला हक्क बजावत आहेत. दरम्यान माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि पनवेल विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांनी खारघर, पनवेल, खांदा कॉलनी, कामोठेमधील मतदान केंद्रांना भेट दिली, तसेच परिस्थितीचा आढावा घेतला.
संपूर्ण पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये <clears throat> गाव असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येक ठिकाणी आज देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालची विकासाची संकल्पना या राज्यामध्ये कोण राबवू शकतं तर महायुतीचं सरकारच राबवू शकतं. या राज्याला विकासाच्या दृष्टिकोनातून कोण पुढे नेऊ शकतं तर महायुतीचं सरकारच नेऊ शकतं. यावर लोकांचा दृढ विश्वास व्यक्त होताना दिसतोय आणि म्हणूनच पनवेल परिसरामध्ये मला पूर्णपणानं लोक महायुतीच्या पाठीमागं उभे राहताना दिसत आहेत. मी या सर्व मतदारांचं मनापासून आभार व्यक्त करेन. ज्यांचं ज्यांचं मतदान अद्याप शिल्लक राहिलं आहे त्या सगळ्यांना विनंती करेन की आपण आवर्जून मतदान करा आणि या मतदानाच्या माध्यमातून पुढच्या 5 वर्षासाठी महाराष्ट्राचा विकासाचा आलेख कसा असला पाहिजे, पनवेलच्या विकासाचा आलेख असला पाहिजे, याच्यासाठी कौल द्या.